समांतर जलवाहिनीचा प्रकल्प नोव्हेंबरमध्ये पूर्ण होणार असून त्यानंतर सोलापूर शहराला आठवड्यातून दोनदा पाणीपुरवठा केला जाणार आहे.
उजनी ते सोलापूर समांतर जलवाहिनी प्रकल्प कामाची तसंच तिबार पंपिंग व्यवस्थेची पाहणी करण्यासाठी महापालिकेच्या वतीनं पत्रकारांसाठी उजनी दौऱ्याचं आयोजन करण्यात आलं होतं. समांतर जलवाहिनीची योजना 170 MLD क्षमतेची आहे. या प्रकल्पांतर्गत उजनी ते सोलापूर दरम्यान जलवाहिनी टाकण्याचं तसंच उजनी धरणाजवळ जॅकवेल बांधण्याचं काम प्रगतीपथावर आहे. ही दोन्ही कामं 80% पूर्ण झाली आहेत. या कामांचा ठेका 1 जून 2023 रोजी हैदराबादच्या पोचमपाड कन्स्ट्रक्शन्स कंपनीला देण्यात आला होता. या कामासाठी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण प्रकल्प व्यवस्थापन सल्लागार म्हणून काम पाहत आहे. हा प्रकल्प पूर्ण करण्याचा कालावधी 21 महिन्यांचा आहे. यानुसार नोव्हेंबर 2024 अखेर हे काम पूर्ण करण्याची मुदत देण्यात आल्याची माहिती महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे शाखा अभियंता हरीश MS यांनी दिली.
धरण जलाशय उद्भव धरून हे पाणीपुरवठा योजना सध्या प्रगतीपथावर आहे. सदर योजनेद्वारे सोलापूर शहरास दररोज 170 दशलक्ष लिटर म्हणजे 170 MLD पाणी उपलब्ध होणार आहे. सदर योजनेमध्ये मुख्यतः आपला उजनी धरणामध्ये एक जॅकवेल आहे. त्याच्यानंतर तिथं एक पंपिंग मिशनरी म्हणजे 1150 HPचे 4 म्हणजे 6 नग म्हणजे 4 वर्किंग आणि 2 स्टँड बाय. तसंच तिथनं अशुद्ध पाण्याची दाब नलिका म्हणजे वरवडे आपला वरवडे टोल प्लाझापर्यंत ते 1524 mm व्यासाचं 28.5 किलोमीटर लांबीचं पाईपलाईन आहे. त्याच्यानंतर आपण इथं BPT म्हणजे ब्रेक प्रेशर टँक इथं बांधत आहोत, ते 6.5 लाख लिटर क्षमतेचं आहे. आणि BPTपासून फार पाकणी ते सोरेगावपर्यंत एकूण 81.50 किलोमीटरचा ग्रॅव्हिटी मेन म्हणजे पाणी उताराने जाणार आहे.
सोलापूर शहराला उजनी, टाकळी आणि हिप्परगा येथून पाणीपुरवठा होतो. मोठा सोर्स बघितलं तर टाकळी आहे आणि टाकळीसाठी पाणी रेग्युलर पाऊस पडला तर नदीवाटे येतं आणि ज्यावेळेस डॅम भरलेला असतो तर डॅमचं आपण जानेवारीपासून रोटेशननी पाणी टाकळीला घेतो आणि ते पाणी 2 महिने पुरवतो. तर मागचं रोटेशन आपण बरोबर अशा उन्हाळ्यामध्ये 2 महिने पुरवलेलं आहे. आता कालच टाकळीला पाणी, औजला पाणी आलेलं आहे. आज चिंचपूर बंधारा भरल. हे 2 बंधारे पूर्ण क्षमतेने भरल्यानंतर 2 महिने आपले पाणीपुरवठ्याची चिंता मिटते.
पंपिंग आपण चालू करतोय. म्हणजे ज्यावेळेस दुबार पंपिंगला पाणी कमी पडतंय, वजा 35 पासून वजा 52 पर्यंत दुबार पंपिंग चालते, वजा 53ला वजा 52 टक्केला आपण तिबार पंपिंग यावेळेस चालू केलेलं आहे. यापूर्वी आता इतिहासात कधी झालेलं नाही.
तिबार पंपिंगसाठी गुजरातचे ॲक्वा पंप म्हणून जी कंपनी आहे, त्यांनी आपल्याला खूप पैशाशी करून तातडीने आपल्याला 190 आणि 135 HPचे पंप उपलब्ध करून दिलेले आहे व 190 HPचं 1800 metre cube per hour discharge आहे व 135 HPचं 1600 metre cube per hour discharge आहे.
ते 35 TMC पाणी आहे, पण खाली गाळ असायची शक्यता आहे. त्यामुळे आपला उन्हाळा निघेपर्यंत आपल्याला काय अडचण नाही. इतिहासामध्ये डॅम झाल्यापासून पहिल्यांदा झाले.
आतापर्यंत 110 किलोमीटरपैकी 85 किलोमीटरपर्यंत जलवाहिनी टाकण्याचं काम पूर्ण झालं आहे. 47 किलोमीटरपर्यंत हायड्रॉलिक टेस्टिंगचं काम पूर्ण झालं आहे. क्रॉसिंगच्या 63 कामांपैकी 40 कामं पूर्ण झाली आहेत. यामध्ये राष्ट्रीय महामार्ग 9, राज्य महामार्ग 2, इतर रस्ते 21, कॅनॉल 7 या कामांचा समावेश आहे. पाहणी दौऱ्यावेळी महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे, उपअभियंता सिद्धेश्वर उत्सुर्गे, उपअभियंता तपन डंके, सहाय्यक अभियंता संतोष यलगुलवार, विजय नलावडे, महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाचे MS Harish, Satish Ekbote, Nitin Ambigare, Shrishail Babanagare, Ajinkya Vipat, Umar Bagwan आदी उपस्थित होते.